सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेल्या कारगिल युद्धाला यावर्षी पंचवीस वर्षे पूर्ण झाली. या युद्धात भारतीय सैन्याने दाखवलेले धाडस आणि शौर्याने आजही प्रत्येक भारतीय माणसाचा ऊर अभिमानाने भरून येतो. जेव्हा जेव्हा कारगिल युद्धाची आठवण येते त्या त्यावेळी शौर्याने शत्रूशी लढलेल्या आणि शहीद झालेल्या वीरांच्या शौर्यगाथा आठवल्याशिवाय राहत नाहीत. असं म्हटलं जातं की हे युद्ध विश्वासाचा विश्वासघात करणारं युद्ध होतं. त्याचं कारण म्हणजे युद्धाच्या तीन महिने अगोदरच म्हणजे एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णवला त्यावेळचे भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे दोन्ही देशात मैत्रीपूर्ण संबंध वाढावेत म्हणून बसने लाहोरला गेले. त्यावेळी तिथे त्यांचे जोशात स्वागत करण्यात आले. तेथील भाषणादरम्यान त्यांनी मैत्रीवर काही कविताही ऐकवल्या. परंतु हेच मैत्रीपूर्ण संबंध पाकिस्तानला कदाचित मंजूर नसावेत. म्हणूनच की काय तीन महिन्यातच पाकिस्तानने कारगिल पहाडीवर सीमारेषेचे उल्लंघन करून घुसखोरी केली. त्यावेळी या पाकच्या कृत्याचा पंतप्रधानांसहित देशातील सामान्य भारतीयांचा देखील विश्वास बसला नाही. भारताच्या हद्दीत असलेल्या कारगिलच्या पर्वतांवर भारत आणि पाकिस्तानाच्यात युद्ध झाले. पाकिस्तानी सैनिकांनी कारगिलच्या डोंगरावर घुसखोरी करून भारताच्या हद्दीत असलेल्या हिल पॉइंट्सवर कब्जा केला. त्याचे करारे उत्तर म्हणून भारतीय सैनिकांनी पाकिस्तानी सैनिकांना अक्षरशः धूळ चारत विजय मिळवला. अनेक वीर सैनिकांनी आपल्या पराक्रमाची पराकाष्ठा केली. यात शेकडो भारतीय सैनिक शहीद झाले. काही बचावले ते शरीरावर कारगिल युद्धाची विजयी आठवण म्हणून गोळ्यांच्या निशाण्या घेऊन. अशाच एका वीर सैनिकाची कारगिल युद्धातील शौर्यगाथा आज आपण कारगिल विजयी दिवस या निमित्ताने ऐकणार आहोत. त्यांचे नाव आहे योगेंद्र सिंह यादव. दिवस होता पाच जुलैचा. अठरा ग्रेनेडियर्सच्या पंचवीस सैनिकांनी पाक सैन्याला घुसखोरीचे प्रतिउत्तर म्हणून पाकिस्तानी सैन्यावर चाल केली. तेव्हा पाकिस्तानी सैन्यांनी पुन्हा एकदा जबरदस्त गोळीबार भारतीय सैन्यावर केला. तब्बल पाच तास हा गोळीबार चालू होता. तेव्हा त्यावेळी अठरा ग्रेनेडियर्सच्या सैनिकांना माघार घेण्यावाचून गत्यंतर नव्हते. आता त्यातले फक्त सात सैनिक उरले होते. ही चढाई होती टायगर हिलची. भारतीय सैनिक जिवंत आहेत की नाही ते पाहण्यासाठी साडे अकरा वाजताच्या सुमारास दहा पाकिस्तानी सैनिक टायगर हिलवरून खाली उतरले. प्रत्येक भारतीय सैनिकांकडे फक्त पंचेचाळीस राऊंड गोळ्या राहिल्या होत्या. त्यांनी पाकिस्तानी सैनिकांना जवळून जवळ येऊन दिलं. पाक सैन्यांनी क्रीम रंगाचे पठाणी सूट घातले होते. ते जवळ येताच पाकिस्तानी सैनिकांवर भारतीय सैन्यांनी फायरिंग सुरू केलं. त्यातलेच हे होते योगेंद्र सिंह यादव. पाक सैन्यावर त्यांनी खूप जवळून गोळीबार केल्याने आठ पाकिस्तानी मारले गेले. त्यातील दोन जवान पळून जाण्यात यशस्वी झाले. त्यांनी वर जाऊन त्यांच्या साथीदारांना सांगितलं की खाली फक्त सात भारतीय सैनिक आहेत. काही वेळातच पस्तीस पाक सैनिकांनी भारतीय सैन्यावर हल्ला केला. त्यांना चोहोबाजूनी घेरलं. त्यातील सहा जण मारले गेले. राहिले फक्त योगेंद्र सिंह यादव. त्यांनाही गोळ्या लागल्या होत्या.
थी खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के, दस दस को एकने मारा, फिर गिर गए होश गवा के. असंच काहीसं त्यावेळी योगेंद्र सिंह यांच्या बाबतीत घडलं. तसं ते भारतीय व पाक सैन्याच्या मृतदेहांमध्ये पडले होते. पाकिस्तान्यांना सगळ्या भारतीयांना मारायचं होतं, म्हणूनच ते मृतदेहांवरही अंधाधुंद गोळ्या झाडत होते. त्यात डोळे मिटून पडलेले योगेंद्र सिंह मृत्यूची वाट पाहत होते. ते तसेच तिथे पडून राहिले. त्यांच्या पायाला, हाताला व इतर शरीरात जवळपास पंधरा गोळ्या लागल्या होत्या, पण तरीही ते जिवंत होते. त्यानंतर पाकिस्तानी सैनिकांनी भारतीय सैनिकांजवळील बंदुका गोळा केल्या, परंतु योगेंद्र सिंहाच्या खिशात असलेले ग्रेनेड त्यांना कळले नाही. तसं योगेंद्र सिंहांनी त्यांची सर्व ताकद पणाला लावली. त्यांनी ग्रेनेड खिशातून काढले, त्याची पिन काढली आणि ते पुढे जाणाऱ्या पाकिस्तानी सैनिकांवर फिरकवले. ते ग्रेनेड एका पाकिस्तानी सैनिकाच्या हेल्मेटवर जाऊन पडले आणि त्याच्या चिथड्या झाल्या. तसेच एका पाकिस्तानी सैनिकाच्या मृतदेहाजवळील पडलेली रायफल योगेंद्र सिंह यांनी उचलली व पाक सैनिकावर त्यांनी फायरिंग केली. त्यात पाच पाक सैनिक त्यांनी मारले. त्या दरम्यान एका पाक सैन्याच्या जवळ असलेल्या वायरलेसवर एक मेसेज आला. पाकिस्तानी वायरलेसचा तो संवाद योगेंद्र सिंह यांच्या कानावर पडला. त्यांनी त्यात ऐकलं की इथून माघार घ्या आणि पाचशे मीटर खाली असणाऱ्या भारताच्या एम एम जी बेसवर हल्ला करा. तोपर्यंत योगेंद्र सिंह यांच्या शरीरातून खूप रक्त वाहिलं होतं आणि ते शुद्धीत राहणं आता त्यांना कठीण झालं होतं. तिथूनच जवळ एक पाण्याचा ओढा वाहत होता. त्यात जखमी अवस्थेत त्यांनी ओढ्यात उडी मारली. पाच मिनिटांमध्ये ते वाहत पाचशे मीटर खाली गेले. तेथे भारतीय सैनिकांना त्यांनी ओढून बाहेर काढले. तोपर्यंत इतका रक्तस्राव झालेला होता की त्यांना समोरचं काहीच दिसत नव्हतं. पण जेव्हा त्यांचे सी ई ओ खुशाल सिंह चौहान यांनी त्यांना विचारलं की तू मला ओळखलंस का, तेव्हा यादव यांनी थरथरत्या आवाजात उत्तर दिलं, जय हिंद सर, मी तुमचा आवाज ओळखला. तेव्हा योगेंद्र सिंह यांनी खुशाल सिंह यांना सांगितलं की पाकिस्तान यांनी टायगर हिल सोडला असून आता आपल्या एम एम जी बेसवर हल्ला करण्यासाठी येत आहेत. त्यानंतर योगेंद्र सिंह यादव बेशुद्ध झाले. काही वेळानंतर जेव्हा पाकिस्तानी सैनिकांनी तेथे हल्ला केला तेव्हा भारतीय सैन्य आधीपासूनच त्याच्यासाठी सज्ज होतं. पंधरा गोळ्या शरीरात घुसूनही योगेंद्र सिंह शत्रूशी लढले. केवढं होतं हे धैर्य आणि साहस. योगेंद्र सिंह यादव यांच्या अतुलनीय शौर्याबद्दल त्यांना भारताचा सर्वोच्च शौर्य पुरस्कार म्हणजे परमवीर चक्राने सन्मानित केलं. योगेंद्र सिंह असे एकमेव वीर सैनिक होते की त्यांना जिवंत असताना परमवीर चक्र देऊन सन्मान करण्यात आलं. जय हिंद.